उल्हासनगर महापालिका शाळा क्रमांक 24, अमरधाम चौक, खेमाणी, उल्हासनगर कॅम्प 2 येथे भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहण कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या निमित्ताने शाळेच्या विद्यार्थ्यांनी राष्ट्रगीत व सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. शाळेच्या मुख्याध्यापिका सौ रागिनी लोखंडे मॅडम यांनी मुलांना मार्गदर्शन केले. उल्हासनगर महापालिका आयुक्त सौ मनीषा आव्हाळे मॅडम यांनी सर्व मनपा शाळा डिजिटल शाळा करणार, डिजिटल शाळा सुरू करण्यासाठी प्रयत्न केले आहे. या प्रसंगी अनेक सामाजिक कार्यकर्ते, विद्यार्थी, पालकांसह मोठ्या प्रमाणावर नागरिक उपस्थित होते.
झंडे को सलामी देंगे, सलामी दे. एक साथ झंडे को सलामी.
मी पण काय.
पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
भारत.
लंदन देखा, पेरिस देखा और देखा जापान, माइकल देखा, एल्विस देखा, सब देखा मेरी जान. सारे जग में कहीं नहीं है दूसरा हिंदुस्तान, दूसरा हिंदुस्तान, दूसरा हिंदुस्तान.
ये दुनिया एक दुल्हन, ये दुनिया एक दुल्हन, दुल्हन के माथे की बिंदिया. ये मेरा इंडिया, ये मेरा India, I love my India, I love my India.
ये दुनिया एक दुल्हन, ये दुनिया एक दुल्हन, दुल्हन के माथे की बिंदिया. ये मेरा India, I love my India. ये
देखो कब आओगे कि तुम बिन ये घर सूना सूना है. किसी दिल वाले.
आणि विद्यार्थी स्वतः हाताळतात, गणित सोडवतात सगळं याच्यावर. वायफाय लावून घेतो.
सध्या
सध्या मोबाईलवरच चालू आहे. राउटर लावून खाली आहेच ना वायफाय, तेच वरती.
हा, इथे आता तुम्ही सब्जेक्ट टाकून गणित, इंग्लिश, मराठी टाकलं तर त्याच्यानुसार मग पूर्ण अभ्यास
अभ्यासक्रम डाउनलोड केलेला आहे.
गणित म्हणजे स्वतःही सोडू शकतात आणि म्हणजे त्या त्या वर्गाचा पूर्ण अभ्यास. आणि इतर ॲक्टिव्हिटी मग आम्ही 1 वाजेनंतर मग जनरल नॉलेजचे प्रश्न, काही शालेय पिक्चर, एखादा लघु पिक्चर, चित्रपट असतो तो, म्हणजे मुलांना प्रोत्साहन देण्यासाठी ह्या ॲक्टिव्हिटी घेतल्या जातात. 12 वाजेनंतर एक अर्धा तास.
अर्धा.
अर्धा तास.